बायकांजवळ थोडे जरी पैसे जमा झाले म्हणजे त्यांच्या मनामध्ये कुजबूज चालू असते, ती म्हणजे कानातले घेण्याची. म्हणजे काहीही असू दे, वस्तू सोन्याची घ्यायची असते. तर त्यासाठी मी तुमच्यासोबत छान छान अशी डिझाईन शेअर करत आहे. तर याच्यातली डिझाईन तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. म्हणजे तुम्ही कमी पैशामध्ये हे जे मी स्क्रीनवरती तुम्ही कानातले बघत आहात ते 3 ग्रॅममध्ये आहेत. 3 ग्रॅममध्ये एवढे सुंदर कानातले तुम्हाला मिळून जातील. म्हणजे तुम्ही डेली छान छान कानातले घालू शकाल. अशा बऱ्याच बायका आहेत ज्यांच्याकडे 2 ग्रॅम किंवा 3 ग्रॅमचे कानातले घेऊन पडलेले असतात. म्हणजे ती जुनी डिझाईन झालेली असते म्हणून ते इमिटेशन वापरत असतात. पण तुम्ही ते मोडून दुसरे नवीन अशा पद्धतीचे बास्केटमध्ये किंवा छोटेसे कानातले बनवू शकता किंवा सोनाराकडून तुम्ही घडवू शकता. जशी तुम्हाला हवे असतील तशी तुम्ही खरेदी करू शकता. स्क्रीनवरती एवढी छान छान डिझाईन आलेली आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही सोनाराकडून अशी डिझाईन खरेदी करू शकता. आता भरपूर प्रकारचे कानातले निघालेले आहेत. त्यामध्ये सुई धागा, बास्केट असे बऱ्याचपैकी कानातले आहेत जे तुम्ही खरेदी करू शकतात आणि ती स्टाईल तुम्ही फॉलो करू शकता. सोन्यामध्ये, डायमंडमध्ये कानातले मिळत आहेत, तर त्यामध्ये सोने असतं आणि त्यामध्ये थोडी डिझाईन ही डायमंडची असते, तर तुम्ही ती देखील खरेदी करू शकतात. त्याचे आपले ते जे आपण म्हणतो की त्यामध्ये डायमंड आहे ते निघून जातील. तर खूप दिवस वापरले तरी ते निघत नाही. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने म्हणजे चांगल्या क्वालिटीचे घेतले तर ते जास्त दिवस चालतील. तुम्हाला जर खूप फॅन्सी कानातले घालायचे आवडत असतील तर मी केरला डिझाईन देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला आत्ताच फॉलो करावं लागेल, म्हणजे आता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. जे स्क्रीनवरती तुम्हाला कानातले दिसत आहेत ते 2 की 3 आणि 4 ग्रॅमपर्यंत तुम्हाला मिळून जातील. असेच ब्युटी आणि फॅशन टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.